India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येऊ घातलेल्या अंबरनाथ नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाचे सुसंस्कृत तरुण उच्च विभूषित अशा तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांची भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर कार्यकारिणी तसेच अनेक आजी माजी नगरसेवकांच्या माध्यमातून एकमताने पक्ष नेतृत्वाकडे शिफारस. भारतीय जनता पक्षातर्फे तब्बल चार उमेदवारांची नगराध्यक्षपदासाठी दावेदारी. भारतीय जनता पक्ष कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब तसेच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेतृत्व गुलाबराव करंजुळे पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार तसेच शशिकांत कांबळे यांच्याकडे तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांची नगराध्यक्षपदासाठी दावेदारी दाखल. पक्ष नेतृत्व काय निर्णय घेते याकडे सर्वांचेच लक्ष. आगामी येणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दोन हजार पंचवीस अंतर्गत अंबरनाथ नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपद हे थेट जनतेतून निवडले जाणार असून त्याच अनुषंगाने सर्वसाधारण महिला हा राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून नगराध्यक्षपदासाठी निकष घोषित करण्यात आला आहे. गत अनेक दशकांपासून अंबरनाथ नगर परिषद हे सदर नगर परिषदेअंतर्गत सत्ताधारी पक्ष असणाऱ्या शिवसेनेचा एक हाती बालेकिल्ला असल्याची ओळख असून त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून देखील सदर अंबरनाथ नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता तसेच नगराध्यक्षपदासाठी दावेदारीच्या माध्यमातून पक्षातर्फे कंबर कसण्यात आली. दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिला या निकषाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या स्नुषा तसेच गत अनेक वर्षांपासून जी पी के ग्रुपची आर्थिक बाजू सांभाळणाऱ्या उच्च विभूषित अशा सी ए तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांची भारतीय जनता पक्षाच्या बी के बी येथील मध्यवर्ती कार्यालयाअंतर्गत झालेल्या पत्रकार परिषदेअंतर्गत समस्त भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर कार्यकारिणी तसेच अनेक आजी माजी नगरसेवकांच्या प्रमुख पाठिंब्याने दावेदारी निश्चित करण्यात आली आहे. याबाबत पक्ष नेतृत्व काय निर्णय घेते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. तसेच सदर पत्रकार परिषदेअंतर्गत उपस्थित सर्वच भारतीय जनता पक्ष ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य युवकांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. Bureau report, India Times News.
Madam इकडं, मॅडम इकडं, मॅडम इकडं.
मॅडम इधर इधर किधर तो अच्छा.
मॅडम समोर. येस.
यास्मिन मैडम, चिंता करने का नहीं, बी जे पी एकदम सेफ पार्टी है. आधी रात में.
भारत माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम.
ओके.
नमस्कार. आज अंबरनाथ नगर परिषदेमध्ये इच्छुक उमेदवारांची नावं घेणं आणि कार्यकर्त्यांचा एक छोटासा प्रम- छोट्या प्रमाणात एक अ, मेळावा होता. या मेळाव्यामध्ये इच्छुक उमेदवारांनी आपली नावं नोंदवली आहे, काही सांगितली नावं, त्यात ताई असतील किंवा इतर सर्व दोघं तिघं जण आहेत, ती नावं दिलेली आहेत. त्याप्रमाणे जी भारतीय जनता पार्टीची जी प्रक्रिया आहे, जी कोर कमिटी जी बैठक घेऊन जे नाव ठरवते, तर ही त्या कोर कमिटीकडे ही आलेली नावं, माझ्याकडे आलेली ही चार नावं ही मी सपूर्द करेन आणि कोर कमिटी जो जो निर्णय देईल तो निर्णय संपूर्ण अंबरनाथ नगर परिषदेतील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व सर्व पदाधिकारी, सर्व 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 मंत्रिमंडळ यांना हा मंजूर असेल. ही भारतीय पंत भारतीय जनता पार्टीची प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया आज पूर्ण होईल. उद्या परवा कोर कमिटी कोर कमिटीमध्ये नावं ठेवतात आणि नंतर त्या कोर कमिटी कसं ही चार नावं आहेत, मग उद्या भेटलं नाही तो तो प्रकारचा एक इगो किंवा निर्माण नको व्हायला, ती नावं चार नावं डिक्लेअर करत नाही. ती चार नावं मी आमच्या कोर कमिटीकडे ठेवीन. कोर कमिटी ती नावं डिक्लेअर.
संपूर्ण अंबरनाथमधील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक सर्व एकत्रित त्या ठिकाणी जमले. त्या कार्यक्रमाला सन्माननीय कल्याण जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब उपस्थित होते. त्याच कार्यक्रमाला सन्माननीय या कल्याण लोकसभेचे प्रमुख, निवडणूक प्रमुख सन्माननीय शशिकांतजी कांबळे साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. तसेच आपल्या उल्हा एक उल्हासनगर विधानसभेचे आमदार सन्माननीय कुमार आयलानी साहेब उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त विभागाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय नरेंद्र पवार साहेब उपस्थित होते. तसेच या महाराष्ट्राचे राज्य परिषद सदस्य या अंबरनाथ नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय गुलाबराव करंजुले पाटील साहेब देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. सन्माननीय सर्वच नगरसेवक गण त्या ठिकाणी उपस्थित होते मोठ्या संख्येत, त्यांनी देखील त्यांचं मनोगत व्यक्त केलं. महिला मोर्चा असेल, युवक मोर्चा असेल, प्रत्येकाने त्या ठिकाणी त्यांचं मत त्या ठिकाणी मांडलं. आणि उपस्थित सर्वच पदाधिकारी या अंबरनाथ शहरातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सौभाग्यवती तेजश्री तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांचं त्या ठिकाणी एक मताने एक नाव सर्व कार्यकर्त्यांनी निश्चित केलं आणि ते नाव त्या ठिकाणी वरिष्ठांकडे सुपूर्द केलं. निश्चित वरिष्ठांच्या माध्यमातून योग्य निर्णय त्या नावावर घेतला जाईल, परंतु युती होणार की नाही होणार ही चर्चा संपूर्ण किंवा हे संपूर्ण निर्णय हे आमचे वरिष्ठ घेतील, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब घेतील, सन्माननीय देवेंद्रजी साहेब त्या ठिकाणी घेतील. परंतु या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं भूमिका काय, तर भारतीय जनता पार्टी देखील त्या ठिकाणी नगराध्यक्षाच्या निवडणुकीकरिता इच्छुक आहे. संधी मिळालीच तर भारतीय जनता पार्टी ती संधी सोडणार नाही. भारतीय जनता पार्टीकडे देखील उमेदवार आहे. हे संपूर्ण शहरातल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आज या त्या ठिकाणी जाहीर केलं. सौभाग्यवती तेजश्री विश्वजित करंजुले पाटील या संपूर्ण कार्यकर्त्यांचं मत निघाले. ते उच्च शिक्षित आहेत, त्यांनी एम बी ए केलं आहे, त्यांनी त्या ठिकाणी चार्टर्ड अकाउंटंट देखील ते त्या ठिकाणी आहात. तर हे सर्व काही असताना या शहराला एक सुशिक्षित नगराध्यक्ष चेहऱ्याची गरज आहे. एक चांगली प्रतिमा असणारं, एक चांगले विचार असणारे आणि एक अशी व्यक्ती जी खरंच एक भावना या शहराकरता त्या ठिकाणी बाळगते, एक अशा व्यक्तीचं निवड हे संपूर्ण आज त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी निश्चितच त्या ठिकाणी नाव काही अधिकृत नाही, परंतु नाव जे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून वरिष्ठांकडे गेले त्याच्यावर निर्णय हे वरिष्ठ योग्य प्रकारेच घेतील.
ही बैठक इच्छुक नगर परिषदेचे जे जे उमेदवार आहेत, नगर परिषदेचे नगर परिषदेचे अध्यक्षासाठी असेल किंवा नगरसेवकासाठी, ह्या दोन्हीसाठी ह्या इच्छुक उमेदवारांची ही सभा होती. या सभेमध्ये नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी चार नावं आली होती. ती चार नावं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रक्रियेप्रमाणे आम्ही ती चारही नावं आमच्या कोर टीमकडे ठेवणार आहे. मी जिल्हाध्यक्ष म्हणून ती ठेवीन आणि जी कोर कमिटी जो निर्णय घेईल, ज्याचं नाव सुचवेल त्याला सर्वानुमती मंजुरी राहील.
तर महायुती होणार आहे की नाही या
महायुती होईल नाही होईल हा संपूर्ण निर्णय आमचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमचे दादा रवींद्र चव्हाण साहेब यांच्यावर आणि मुख्यमंत्री देवाभाऊंवरती निर्णय आहे. ते जे आम्हाला निर्णय देतील, जे सांगतील त्यासाठी आम्ही पूर्ण या अंबरनाथ नगर परिषदेतील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही तयार आहोत. त्यांचा निर्णय जो देतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
महायुती झाली
वेळ खूप कमी असं म्हणत असाल तर भारतीय जनता पार्टी ही प्रत्येक म्हणजे नि निवडणूक आमदार विधानसभेची निवडणूक संपल्यापासून दुसऱ्या दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागते.
थोडे.
त्यामुळे आमचं काम बऱ्याच प्रमाणात ह्या परिसरामध्ये किंवा नगर परिषदेमध्ये काम चालू आहे. आम्ही काम कधी बंद केलेलं नाही. वेळ कमी त्यांना असतो की ज्यांचं कधी कामच नसतं. म्हणजे इलेक्शन आल्यावरती ज्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये बेडूक उभे राहतात आणि डरावराव करतात त्यांना प्रॉब्लेम असतो. आमच्या भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता बूथ अध्यक्ष असून दे किंवा सदस्य असून दे, तो नेहमी भारतीय कामातच असतो. तो समाजकारण ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के करून तो या पूर्ण कार्यक्रमामध्ये काम करत असतो.
पक्षश्रेष्ठी निर्णय देईपर्यंत.
इच्छुक उमेदवार आमच्याकडे प्रचार करू शकतो. युतीचा उमेदवार हा ज्या दिवशी डिक्लेअर होईल किंवा युती नाही होईल त्या दिवशी ज्याशी फॉर्म भरेल त्या दिवशी तो करू शकतात. आमच्याकडे असं नाही की बाबा एक जोपर्यंत उमेदवार डिक्लेअर होतो नाव करायचं नाही, का, काम करायचं नाही. सगळ्यांनी काम करायचं. एका वॉर्डात जर दहा जण इच्छुक असेल, दहा जणांनी प्रचार करायचा. पण आमच्यामध्ये एक पद्धत आहे, ज्या दिवशी एक नाव डिक्लेअर होतं त्या दिवशी सगळे दहाच्या नऊही जण त्यासाठी काम करणार.